talathi bharti दोन हजार पंचवीस संपूर्ण मोठी अधिसूचना, बिग Notification. मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व सरकारी नोकरी तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी आजची ही खूप मोठी आणि महत्त्वाची माहिती आहे. talathi bharti दोन हजार पंचवीस संदर्भातील नवीन मोठे अपडेट समोर आले असून राज्यभरात सतराशे अधिकपेक्षा जास्त रिक्त पदांसाठी ही मोठी भरती होणार आहे. संपूर्ण तपशील खाली दिले आहेत. विभागाचे नाव महसूल आणि वन विभाग, रेव्हेन्यू डिपार्टमेंट, महाराष्ट्र शासन. भरतीचे नाव talathi bharti दोन हजार पंचवीस. जिल्हानिहाय रिक्त पदांची यादी लवकरच प्रसिद्ध केली जाणार आहे. एकूण रिक्त जागा सतराशे अधिक पदे. स्टेट वाईड जिल्हानिहाय रिक्त पदे पीडीएफ स्वरूपात उपलब्ध होणार. शैक्षणिक पात्रता, एलिजिबिलिटी. उमेदवार कोणत्याही शाखेचा पदवीधर असणे आवश्यक. M S C I T किंवा समतुल्य संगणक कोर्स फायदेशीर. टायपिंगची गरज नाही, तलाठी पदासाठी आवश्यक नसते.
वयोमर्यादा age limit open category eighteen ते थर्टी एट वर्षे ओबीसी एसबीसी वयोमर्यादेत थ्री वर्षे शिथिलता S C S T five वर्षे शिथिलता दिव्यांग उमेदवारांसाठी विशेष सवलत उपलब्ध.
अर्ज प्रक्रिया, how to apply. अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. अधिकृत वेबसाईटवर नवीन नोंदणी करून फॉर्म भरणे आवश्यक. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रांची सॉफ्ट कॉपी ठेवावी. फोटो, सही, शिक्षण प्रमाणपत्रे, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, रहिवासी दाखला लागू असल्यास. अर्ज फी, ॲप्लिकेशन फी ओपन अंदाजे पाचशे रुपये, रिझर्व्ड अंदाजे दोनशे पन्नास रुपये. अधिकृत फी पीडीएफमध्ये निश्चित जाहीर होईल. निवड प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस. talathi bharti दोन हजार पंचवीससाठी निवड प्रक्रिया दोन टप्प्यांमध्ये होईल. लेखी परीक्षा, सीबीटी बाय ओएमआर आधारित शंभर मार्क्सची परीक्षा, दोन तास वेळ, निगेटिव्ह मार्किंग असण्याची शक्यता. कागदपत्र पडताळणी, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. मूळ कागदपत्रांची तपासणी करून अंतिम निवड केली जाईल. परीक्षा अभ्यासक्रम, syllabus. मराठी भाषा, गणित व बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, राष्ट्रीय अधिक राज्यस्तरीय महसूल विभागाशी संबंधित मूलभूत माहिती. महत्त्वाच्या तारखा, इम्पॉर्टंट डेट्स. अधिसूचना पीडीएफ लवकरच. ऑनलाईन अर्जाची सुरुवात. अपडेट प्रतीक्षा. परीक्षा दिनांक लवकर जाहीर. उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना: फेक लिंक्स, फेक फॉर्म्सपासून सावध रहा. फक्त अधिकृत संकेतस्थळावरूनच अर्ज करा. Notification येताच फॉर्म लिंक ॲक्टिव्ह होईल. अधिकृत अप.